काँग्रेस पक्षाचे मिरज शहर अध्यक्ष, सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका काँग्रेस पक्षाचे माजी विरोधी पक्षनेते माननीय पैलवान संजय बापू मेंढे यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय संजय बापू मेंढे युवा मंच, पैलवान ग्रुप मिरज, युवा नेते बबलू भैया मेंढे मित्रमंडळ.
कारण का ज्या पद्धतीने अतिक्रमण वाढतायत सरकारी जमिनी, अध्यक्ष महोदय, त्याच पद्धतीची परिस्थिती ही गोवंडी, मानकुंड नगर, शिवाजीनगरमध्ये आहे. त्या परिसरामध्ये तर म्हाडाची जमीन आहे अध्यक्ष महोदय. म्हाडाच्या जमिनीवर इथे धार्मिक स्थळ उभं करून टाकलेलं आहे. आता म्हाडाच्या जमिनीवर धार्मिक स्थळ कसं उभं राहू शकतं? मोठ्यातली मोठी मस्जिद उभी राहिलेली अध्यक्ष महोदय, समजून घ्या अध्यक्ष महोदय, धार्मिक स्थळ कोणाचंही असो, पण म्हाडाची जमीन आहे, कशी उभे करणं शक्य आहे? ज्या अधिकृत आहेत त्यांच्यावर कोण काय बोलणार नाही, पण हे अनधिकृत विषय चाललेले आहेत. हक्काची जमिनी लाटले जात आहेत, बाजूला लग्नाचं हॉल बांधले जात आहेत, तिथे पाहिजे तेवढे लग्न केले जात आहेत, त्या हॉलची कोणाची परवानगी पण नाही. अध्यक्ष महोदय, ह्या गोष्टीवर सरकारने लक्ष घालायलाच लागेल. पाणी कपातीवर आपण सगळेजण बोलतो, पण मुंबईच्या हक्काचं पाणी हे इकडे राहणारे हे जे काही कोणी आणलेले हे जे काही बांगलादेशी आहेत, रोहिंग्या आहेत, हे कोणी आणलेत, कशाला आणलेत, कोणाकडे त्यांचे आधार कार्ड तरी आहेत का, हेही कोणी विचारलं जात नाही अध्यक्ष महोदय. 90 फीट रोड आहे आमच्या त्या मानखुर्द परिसरामध्ये, शिवाजीनगरमध्ये. अध्यक्ष महोदय, एवढे फेरीवाले तिथे आलेले आहेत बांगलादेशी, त्यांना कोण त्यांचा रेकॉर्ड पण पोलिसांकडे नाहीये, तरी त्या लोकांना कोण तिथे हलवत नाही. म्हणजे पूर्ण रस्त्यावर साधारण सामान्य लोक चालू पण शकत नाहीत, एवढ्या पद्धतीने तो पूर्ण रस्ता पॅक करून टाकलाय. साधी पोलिसांची गाडी पण त्या मार्गावर चालू शकत नाही, एवढ्या अडचणीचा प्रश्न तिथे निर्माण झालेला आहे अध्यक्ष महोदय. अजून धक्कादायक गोष्टी तुम्हाला सांगतो अध्यक्ष महोदय, मुंबईमध्ये BRCC आहे, त्याच्या भिंती जे आपला बाबा ऑटोमिक सेंटर आहे, मुंबईची आपल्या ओळख आहे, त्याच्या लगत असलेल्या भिंतीवर एवढी अतिक्रमण वाढलेली आहेत, एवढा राजरोज पद्धतीने तिथे सगळे काही बिल्डिंग वाढलेले आहेत, कोणाला त्याच्यावर कारवाई करण्याची हिंमत नाही. हर्षद काळे नावाचा तिकडचा एक कोणतरी स्थानिक अधिकारी आहे मुंबई महापालिकेचा, तो तर तिकडे जे काही हे सगळे हे वाढवण्याचे प्रकार हे त्याच्या माध्यमातून सुरू आहे. संपवतो अध्यक्ष महोदय, 2-3 मिनिटं आहेत, पण हे खटकणारे विषय अध्यक्ष महोदय आज नाही सांगितलं ना, उद्या आपण सगळे ते सगळे उद्ध्वस्त होऊन जाऊ. हे कोस्टल रोड विस्टल रोड काय उपयोगात राहणार नाही. हे अगर बांगलादेशीने रोहिंग्या इथे राहायला लागले तर हेच त्रास होणार आहे आपल्याला. पॅरिसमध्ये हीच तर अवस्था झाली, अचानक एक घटना झाली पॅरिसमध्ये आणि पोलिसांच्या माध्यमातून ते काय घटना झाली, एवढे रोहिंग्या आणि बांगलादेशी बाहेर आले, कोणाच्या हातामध्ये काय राहिलं नाही. अध्यक्ष महोदय, तसंच या भाभा ऑटोमिक सेंटरची जी भिंत आहे, सगळं सगळं तिथे अतिक्रमण वाढत एवढंच चाललेलं आहे की आता उद्या चुकून तिथे काय कोणी कांडी टाकली बाजूला भाभा ऑटोमिक सेंटरमध्ये, सगळ्याचे सगळे विधानसभा सकट आपण राख होऊन जाऊ. राष्ट्रीय सुरक्षेचा प्रश्न आहे तिथे अध्यक्ष महोदय. यावर सरकारने या मुंबईच्या चर्चेच्या निमित्ताने लक्ष घातलं पाहिजे. आपण मुंबईमध्ये कोण राहतोय, कुठून हे लोक येत आहेत. चिता कायम खंडोबा मंदिर आहे, डम्पिंग.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.